नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही अशा छोट्या छोट्या गोष्टी घेऊन आलेली आहे, म्हणजे तुम्ही टिप्स त्यांना म्हणू शकतात, ज्या अगदी लहान जरी दिसत असल्या तरी खूप मोठ्या कामाच्या आहेत, म्हणजे नक्कीच तुम्हाला या उपयोगी पडतील. काही गोष्टी आपण दररोजच्या व्यवहारामध्ये काही गोष्टी कमी जास्त ह्या आपल्या होत असतात, त्यामुळे आपल्याला त्रास होतो. तर या गोष्टींचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपलं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे चांगलं राहील अशा या टिप्स आहेत, म्हणजे गोष्टी आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे नक्कीच तुम्हाला हे कामी येईल. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिली टिप आहे, तर आपण काय करतो, वजन आपल्याला कमी करायचं असतं तर त्यासाठी कोमट पाणी हे फार गुणकारी असतं. पण आपण काय करतो, उठल्याबरोबर लगेच ते कोमट पाणी आपण पितो. तर आपण उठल्याबरोबर प्यायचं नाही, तर सकाळी उठल्यावर आधी दात स्वच्छ करून घ्यायचे, त्यानंतर एक पेला म्हणजे एक तांब्या थंड पाणी प्यायचं आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपण एक पेला कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून मग ते पाणी प्यायचं. आधी उठल्याबरोबर डायरेक्ट कोमट पाणी न पिता असं तुम्ही करायचं आहे, म्हणजे छान गुण लागतो. तर बघा, बऱ्याचदा आपल्याला शिंक येते, अश्रू, जांभई, झोप, उलटी, ढेकर किंवा भूक लागते. तर अशा बऱ्याचशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी येतात त्या आपण आल्यावर त्यांना रोखायचा प्रयत्न करतो, पण ते न करता म्हणजे शिंक, अश्रू, जांभई, झोप, उलटी, ढेकर, भूक, तहान, गॅस आणि श्रम करून झालेला जो श्वासाचा वेग आपला कमी जास्त म्हणजे वाढत असतो, तर या गोष्टी या अगदी स्वाभाविक असतात, प्रत्येकाला होत असतात. त्यामुळे या गोष्टींना कधीही रोखू नका तुम्ही, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर बघा, बऱ्याचदा कसं होतं, भूक नसते तरी देखील आपण खातो. म्हणजे तुमची जर का जेवायची वेळ ही 11-12 वाजता असेल तर त्यावेळेला बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला काही कारणांमुळे म्हणजे थोडा डायजेशन प्रॉब्लेम झाला तर आपल्याला भूक नसते, पण आपल्याला काय असतं, आपली जेवायची वेळ झाली म्हणून आपण ते खावं आणि प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं तर मग तो त्रास होतो. त्यामुळे बघा, कमी खाणं हे नेहमीच आरोग्यासाठी चांगलं असतं. आपल्याला आपली जी जेवढी भूक असते, म्हणजे तुम्ही 2 चपात्या जर का खात असाल तर तेवढ्या भुकेपेक्षा एक पोळी कमी तुम्ही खायला हवी. म्हणजे 2 पोळ्या खात असाल तर एक खायची, तुम्ही एक भाकरी खात असाल तर अर्धी भाकरी खायची. म्हणजे भुकेपेक्षा कमी खाल्ल्याने नेहमी आपलं पोट चांगलं असतं आणि पोट जर का आपलं चांगलं असलं म्हणजे व्यवस्थित राहिलं, साफ राहिलं तर आपल्याला कुठलेही विकार होत नाहीत. बरेचसे विकार हे आपल्याला पोट साफ न राहण्यामुळे होतात. त्यामुळे तुम्ही जेवणावर व्यवस्थित असं तुमचं नियंत्रण राहायला हवं.
बऱ्याच जणांना बघा काही सवयी असतात, म्हणजे जेवल्यावर लगेच झोपतात, जेवल्यावर लगेच पाणी पितात किंवा जास्त श्रम कामं करतात किंवा जेवताना खूप बोलतात. तर बघा तुम्ही जेवल्यावर लगेच झोपणं किंवा श्रमाचे काम करणं म्हणजे जास्त श्रमाचं जे काम असतं ते त्या म्हणजे ज्यामुळे जास्त थकवा येऊ शकतो तसं काम किंवा कोणत्याही गोष्टीची काळजी करत बसणं जेवण करत असताना किंवा जेवताना जास्त बोलणं आणि जेवल्यानंतर लगेच पाणी पिणं, तर हे तुम्ही करायचं नाही. जर तुम्ही असं केलं तर त्यामुळे तुम्हाला अपचन आणि अजीर्णचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टींची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर बघा काही लोकांना सवय कशी असते, भूक त्यांना असली तरी ते जेवत नाहीत आणि भूक नसेल तेव्हा ते जेवतात आणि जेवताना अन्न जे असतं तर ते न चावताच गिळतात, म्हणजे 1-2 वेळा चावून लगेच ते गिळतात आणि दर 2-3 तासांनी काहीतरी खायची सवय असते म्हणजे जेवणाची, आणि त्यांच्या भुकेपेक्षा जास्त जेवतात, म्हणजे 2 चपातीऐवजी 3 चपात्या ते खातात. तर हे आपल्या प्रकृतीला हानिकारक असतं. त्यानंतर बघा अतिव्यायाम करणं, जास्त प्रमाणामध्ये बोलणं, जास्त प्रमाणामध्ये थट्टा मस्करी करणं किंवा जास्त परिश्रम करणं आणि जागरण करणं या गोष्टींची जरी तुम्हाला सवय असली तरी देखील त्याचा अतिरेक करणं हे चांगलं नसतं आणि असं केल्याने तर आज न उद्या तुमच्यासाठी हे त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही या गोष्टींची काळजी घेऊन या गोष्टी ह्या करायच्या नाहीत. हिवाळ्यामध्ये बघा सकाळी ऊन घेणं म्हणजे आपण थंडी लागते त्यामुळे उन्हात बसतो आणि रात्री थंडीपासून बचाव करणं हे आपल्यासाठी हितकारक असतं. परंतु काही जण उपाशी राहतात, म्हणून उपाशी राहणं आणि रात्री उशिरापर्यंत जागरण करणं हे नुकसानदायक ठरतं. त्यामुळे हे वेळेवर जेवणं आणि वेळेवर झोपणं आणि उठणं हे तुम्ही करायलाच पाहिजे. झोपण्या अगोदर बघा गोड दूध पिणं, त्यानंतर दात घासून चूळ भरणं, हातपाय धुवून झोपणं, दिवसभरात केलेल्या कामांचं करणं म्हणजे ते आठवायचे कामं आपण काय काय कामं केलेले आहेत ते, आणि त्यानंतर देवाचं नाम स्मरण करत झोपून जाणं हे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी हितकारक असतं. त्यामुळे झोपायच्या आधी तुम्ही दूध प्यायचं, दात घासायचे, चूळ भरायची आणि देवाचं नाम स्मरण करायचं, ते केलेल्या कामांचं मनन करायचं. जेवताना सॅलड म्हणून गाजर, मुळा, काकडी, कांदा, कोशिंबीर आणि मुळ्याची पानं, पालक यापैकी तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल, असं नाही की तुम्हाला सगळंच हवं, जेवढं तुमच्याकडे जे उपलब्ध असेल तर ते तुम्ही बारीक कापून सॅलड म्हणून खायचं आणि त्यावर बघा थोडं तुम्ही आमचूर पावडर वगैरे घालू शकतात किंवा सेंधा नमक तुम्ही त्यामध्ये घालू शकतात, खूप छान असतं ते. तर बघा आजचा हा व्हिडिओ, आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.